नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhani video पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर एकसष्ट ते एकशे वीस दिवसांच्या दरम्यान गावरान कोंबडीच्या पिल्लांना कोणते खाद्य द्यावे? सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर एकसष्ट ते एकशे वीस दिवसांच्या दरम्यान गावरान कोंबडीच्या पिल्लांना कोणते खाद्य द्यावे, ज्या खाद्यामुळे आपल्या गावरान कोंबडीच्या पिल्लांची ग्रोथ चांगली होईल, आपल्या गावरान कोंबडीच्या पिल्लांवर होणारा खाद्य खर्च कमी होईल आणि याचबरोबर चांगलं खाद्य दिल्यामुळे आपल्या गावरान कोंबडीच्या पिल्लांची जी ग्रोथ चांगली झाली त्यामुळे आपल्या गावरान कोंबडींची पिल्लं तंदुरुस्त आणि निरोगी राहतील आणि यामुळे अखेरीस आपल्या गावरान कोंबडीच्या पिल्लांवरती कसल्याही प्रकारचा आजार येणार नाही. मग अशा परिस्थितीमध्ये की आपल्या कोंबड्यांच्या पिल्लांचा खाद्य खर्च कमी व्हावा, आपल्या कोंबडीच्या पिल्लांची ग्रोथ चांगली व्हावी, आपल्या कोंबडीच्या पिल्लांवरती कोणताही आजार येऊ नये, तर मग एकसष्ट ते एकशे वीस दिवसांच्या दरम्यान आपण गावरान कोंबडीच्या पिल्लांना कोणता खाद्य द्यावं की ज्यामुळे आपल्या प्रत्येक प्रश्नाचं सोल्युशन निघून जाईल. तर या प्रत्येक प्रश्नाचं सोल्युशन जर जाणून घ्यायचं असेल तर व्हिडिओ सुरुवातीपासून आता शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक या ठिकाणी शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानले आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य मानत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटील, या घंटील टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ या ठिकाणी आपणास सदैव मिळत राहतो.
तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर एकसष्ट ते एकशे वीस दिवसांच्या दरम्यान गावरान कोंबडीच्या पिल्लांना कोणते खाद्य द्यावे ज्यामुळे आपल्या गावरान कोंबडीच्या पिल्लांची ग्रोथ चांगली होईल, ज्यामुळे आपल्या गावरान कोंबडींच्या पिल्लांवर होणारा खाद्याचा खर्च या ठिकाणी कमी होणार आणि ज्यामुळे आजाराविरुद्ध लढण्याची क्षमता वाढून आपल्या गावरान कोंबडीच्या पिल्लांवरती कसल्याही प्रकारचा आजार या ठिकाणी येणार नाही. या सर्वांचं सोल्युशन म्हणजे एकसष्ट ते एकशे वीस दिवसातील असणार हे जबरदस्त फीड मॅनेजमेंट. असा एक फॉर्म्युला तुमच्यासाठी आणलाय मित्रांनो की ज्या फॉर्म्युल्याचा वापर करून एकसष्ट ते एकशे वीस दिवसांमध्ये अशा पद्धतीनं आपण फीड मॅनेजमेंट करून आपल्या गावरान कोंबडीच्या पिल्लांवरची असणारी ग्रोथ या ठिकाणी साधू शकतात, खाद्याचा खर्च कमी करू शकतात आणि कोंबडीवर व कोंबडीच्या पिल्लांवर भविष्यात येणाऱ्या आजारांना रोखण्यासाठी मजबूत प्रकारची कोंबड्यांची पिल्लं इथं तयार करू शकतात. मग अशा परिस्थितीत जर हे नियोजन हा फॉर्म्युला तुम्हालाही जाणून घ्यायचा असेल तर फार सोपं आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण आजच्या व्हिडिओमध्ये एकसष्ट ते एकशे वीस दिवसामध्ये कशा पद्धतीनं खाद्य नियोजन करायचं याचा फॉर्म्युला मिळणार आहे. मित्रांनो, या व्हिडिओची सुरुवात करतो, पण तत्पूर्वी आपल्यासाठी आनंदाची वार्ता की Risingstar parbhaniनं चंग बांधलाय की गावरान कुक्कुटपालनामध्ये गावरान कुक्कुटपालक बांधव ज्याला आजवर सांगणार कुणी नव्हतं, ज्याला आजवर शिकवणार कुणी नव्हतं, त्याला सांगणार आम्ही, शिकवणार आम्ही, त्याला मार्गदर्शन करणार आम्ही. आणि Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम मध्ये जॉईन होऊन मित्रांनो आता आपण उत्पादनापासून विक्रीपर्यंत मार्गदर्शन प्राप्त करू शकतात. आणि उत्पादनापासून विक्रीपर्यंत जर आपल्याला मार्गदर्शन मिळालं तर लक्षात ठेवा, कोणताही कुक्कुटपालक बांधव त्यानंतर लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून वंचित राहणार नाही. कारण आम्ही एक एक बारीक सारीक गोष्ट या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम मध्ये सांगत असतो. मग उत्पादनापासून विक्रीपर्यंत मदत कशी होती ते पहिले सांगतो. तर लक्षात घ्या मित्रांनो, उत्पादनापासून विक्रीपर्यंत होणारी मदत म्हणजे कसं मित्रांनो, की सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, कोंबड्याचा सर्वात जास्त खर्च होतो मित्रांनो या ठिकाणी खाद्यावरती. कोंबड्यांचा खाद्य खर्च कमी करण्यासाठी नवनवीन फॉर्म्युले आणि खाद्य खर्च कमी करून देण्याची हमी. त्याचबरोबर मित्रांनो शेड कसा बनवावा, कोणत्या दिशेला बनवावा, कमी भांडवलात शेड कसा तयार करावा, कमी जागेत शेड कसा तयार करावा आणि कमीत कमी जागेत जास्तीत जास्त कोंबड्या सहजगत्या कशा बसवाव्यात याबद्दल मार्गदर्शन. त्याचबरोबर मित्रांनो कोंबडी आणि पिल्ल यांच्यावरती आजार येऊच नये मधून कधी आणि कसं लसीकरण कसं करावं याची माहिती. त्यासोबत कोंबडी आणि पिल्ल यांच्यावरती आजार आलेच तर तात्काळ कोणता इलाज करावा याबद्दल मार्गदर्शन.
त्याचबरोबर मित्रांनो, पिल्ले काढणारी मशीन म्हणजे हॅचरीचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन. आणि सरते शेवटी मित्रांनो लक्षात घ्या, आपले जे पिल्ले आहेत त्यांची ब्रूडिंग, फीडिंग, वॅक्सिनेशन सगळी माहिती तुम्हाला दिली जाईल बरं काय. त्यासोबत गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान पिल्ले, गावरान अंडे यांच्या विक्रीसाठी सुद्धा मदत जेवढी होईल तेवढी आमच्याकडून केली जाईल. म्हणजे उत्पादनापासून विक्रीपर्यंत असं सहकार्य आम्ही करतो की ज्यामुळे आमच्यासोबत जोडला गेलेला कुक्कुटपालक बांधव आमच्या मार्गदर्शनामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून वंचित राहू शकत नाही. मग आपल्यालाही कमवायचा आहे का लाखोंचा निव्वळ नफा? तर मित्रांनो आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन व्हा. कसं ते समजावून सांगतो. Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन होण्यासाठी तुम्हाला कॉल करायचा आहे लखन सरांना. नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. या क्रमांकावरती कॉल केल्या लखन सरांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर तुम्हाला काय म्हणतील की तुम्ही व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर तुमचं नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा. एवढी माहिती पाठवल्यानंतर तुम्हाला लखन सर माझा फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ eight two six five zero double eight four six zero पाठवतील. हा क्रमांक आपल्यापर्यंत पोहोचला की मग मित्रांनो यावर पाचशे रुपये पाठवून तुम्हाला स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. एवढं तुम्ही केलं की तुमचं होईल रजिस्ट्रेशन आणि एकदा रजिस्ट्रेशन झालं की उत्पादनापासून विक्रीपर्यंत मिळणाऱ्या मार्गदर्शनामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून आपल्याला कधीही कुणीही वंचित करू शकणार नाही. तर मित्रांनो संधी आपल्यापाशी आहे. गावरान कुक्कुटपालन आपल्याला करायचं आहे, लाखोंचा निव्वळ नफा आपल्याला कमवायचा आहे. एक लक्षात ठेवा, हात तुमचा साथ आमची, परंतु याच्यामुळं आपण इतिहास घडवू शकतो. जर खरंच गावरान कुक्कुटपालन करायचं आहे आणि खरंच लाखोंचा निव्वळ नफा मिळवायचा आहे तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर. तर आता मुख्य विषयाकडे येऊ की मागच्या व्हिडिओमध्ये आपण काय बघितलं की एक ते पंधरा दिवसात कोणतं खाद्य द्यायचं, मग बघितलं पंधरा ते तीस दिवसात, मग बघितलं एकतीस ते साठ दिवसात, म्हणजे हे तीन व्हिडिओ झाले आपले. आता व्हिडिओ नंबर चार आहे मित्रांनो आजचा, एकसष्ट ते एकशे वीस दिवसात आपल्याला कशा पद्धतीनं कोंबडीच्या पिल्लांना खाद्य द्यायचं आहे. तर बघा आता एकसष्ट ते एकशे वीस दिवसात बऱ्यापैकी कोंबडीची पिल्ले मोठी झालेली असतात. आता ही बाहेर आपण सोडू शकतो. यांचं खाद्य नियोजन थोडं चेंजेस करावे लागतात. यांना प्री स्टार्टर स्टार्टर काही द्यायची गरज नाही. मग यांचं खाद्य नियोजन काय असलं पाहिजे तर लक्षात घ्या की आता ही वाढीच्या स्टेजमध्ये ते यांना फिनिशर अत्यंत महत्त्वाचं आहे. तर फिनिशरचा वापर मग किती करावा, इतर खाद्य किती द्यावं, कसं द्यावं समजावून सांगतो. आता हे जे खाद्य मी सांगणार आहे ना हे कोरडं खाद्य बरं का. मग तुम्ही मेथी घास, दशरथ घास, हत्ती गवत हे सगळं वेगळं देऊ शकता, ते वेगळं आणि हे जे ते हे वेगळं. आता तुम्हाला सांगतो मित्रांनो, हा जो आहार आहे तो त्यांना ऊर्जा प्रदान करणार आहे. आता मी दहा किलोचा फॉर्म्युला सांगणार आहे. तर दहा किलोमध्ये आपल्याला काय करायचं मित्रांनो, हे मी पहिल्यांदा बारा महिन्यासाठी सांगतो, साडेसात किलोचं नियोजन. तर आपण जर विचार केला तर बारा महिने उन्हाळा, हिवाळा, पावसाळा, तुम्हाला द्यायचे तीन किलो फिनिशर.
त्यानंतर तीन किलो मक्याचा भरडा आणि दीड किलो सुक्कट, म्हणजे तीन किलो फिनिशर प्लस तीन किलो मक्याचा भरडा प्लस दीड किलो मित्रांनो सुक्कट झालं साडेसात किलो, बरोबर आहे. आता राहिलेल्या अडीच किलोचं काय करायचं आहे, तर लक्षात घ्या या दोन किलो पाचशे ग्रामचं नियोजन असं आहे की याच्यामध्ये जर उन्हाळा असेल तर आपल्याला ज्वारी आणि तांदूळ द्यायचा आहे, मग तो तुम्ही सव्वा सव्वा किलो घेऊ शकता, प्लस मायनस करू शकता. आणि जर समजा पावसाळा आणि हिवाळा आहे तर या अडीच किलोमध्ये आपल्याला द्यायचे बाजरी आणि गव्हाचा भरडा बारीक करून. आता काही जण म्हणतात पिठाचा वापर करावा का, तर पिठाचा वापर करा पण वेगळा करा, कारण ह्याच्यात मिसळून दिलं तर त्यांना खाता ये खाता यायचं नाही, कारण आपण ओलं करून देऊ शकत नाहीत ना त्याच्यामुळे. तर या पद्धतीनं फॉर्म्युला आहे. बघा पहिल्यांदा सांगतो पावसाळा आणि हिवाळा. नंबर एक, तीन किलो फिनिशर घ्यायचं, त्यात तीन किलो मक्याचा भरडा मिसळायचा, दीड किलो सुक्कट टाकायची. साडेसात किलोमध्ये पुन्हा मग आपण एक ते सव्वा किलो गव्हाचा भरडा आणि एक ते सव्वा किलो बाजरी त्या ठिकाणी टाकू शकतो. हे मिश्रण एकत्र करायचे मित्रांनो, थोडासा गुळ पाण्याचा वरून शिडकावा करायचा आणि आपल्याला लागेल तसं लागेल तसं याचा वापर करायचा आहे. जर तुम्हाला दिवसाला एवढं लागतं एवढं करा, नाही तर पाच किलो तयार करा. या पद्धतीनं आपण तयार करू शकतो. तर या पद्धतीनं मित्रांनो आता आपलं हे खाद्य नियोजन या ठिकाणी असायला पाहिजे. आता उन्हाळ्यात म्हटलं तर तीन किलो फिनिशर, तीन किलो मक्याचा भरडा एकत्र करायचा, त्यात दीड किलो सुक्कट मिसळायचं, साडेसात किलो, त्यात मग ज्वारी आणि तांदूळ हे अडीच किलो एकत्र करून टाकून द्यायचे. बस याच्यावर पण गुळपाण्याचा थोडासा छिडकावा करायचा आणि मित्रांनो या ठिकाणी आपल्याला काय करायचं, उन्हाळ्यात हे फीड वापरायचे. या पद्धतीनं जर विचार केला तर आपल्या कोंबडीला व आपल्या कोंबडीच्या पिल्लांना आवश्यक असणारे अन्न घटक मिळतात, यामुळे त्यांची ग्रोथ चांगली होते, तंदुरुस्त व निरोगी कोंबड्या राहतात. याच्या व्यतिरिक्त तुम्ही हॉटेल, हॉस्टेल, रेस्टॉरंटचं खाद्य वेस्टेज देऊ शकतात, माशी वेस्टेज देऊ शकतात, भाजीपाला वेस्टेज देऊ शकतात, उकिरड्यावरती कोंबड्या सोडू शकतात, मुक्त पंच मुक्त संचार पद्धतीत सांभाळू शकतात, शेवग्याची पानं फुलं शेंगा देऊ शकतात. त्यासोबत मित्रांनो आपण आपल्या पाशी असणारं पालक, चुका, मेथी काय काय असेल ते वेस्टेज म्हणा किंवा मेथी घास, हत्ती घास, नेपियर गवत, आजोला, बी एस एफ काहीही देऊ शकता. पन्नास टक्के असं द्या, पन्नास टक्के असं द्या. यामुळे एकीकडे खाद्य खर्च कमी होईल तर दुसरीकडे खाद्य खर्च नियंत्रणात राहून आपल्या पिल्लांची ग्रोथ चांगली होईल, आपले पिल्लं लवकर अंड्यावरती येतील, वजन त्यांचं व्यवस्थित होईल आणि मित्रांनो एक सुदृढ कुक्कुटपालन आपण समोर घेऊन जाऊ शकू. तर मला वाटतं हा फॉर्म्युला तुमच्या लक्षात आला असेल की एकसष्ट ते एकशे वीस दिवसात आपल्याला नक्की काय द्यायचे, कशा पद्धतीनं द्यायचे. तरी देखील मित्रांनो आपल्याला काय अडचणी असतील व आपल्याला खऱ्या अर्थानं गावरान कुक्कुटपालन करायचे तर बारीक सारीक माहिती, वाचूक माहिती देणाऱ्या आपल्या Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये आपण जॉईन होऊ शकता. जॉईन होण्यासाठी एकच काम करायचं मित्रांनो, चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर कॉल करायचा. लखन सर फोन उचलतील, त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन व्हायचे. मग लखन सर तुम्हाला व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर आपलं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील.
एवढं केल्यानंतर मित्रांनो लखन सर तुम्हाला माझा फोनपे गुगल पे पाठवतील. जो नंबर येतो तो आहे ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ eight two six five zero double eight four six zero या क्रमांकावरती तुम्ही थेट पाचशे रुपये भरून Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन होऊ शकता. तुमची एकदा जॉईनिंग व रजिस्ट्रेशन झालं तर अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत मिळणाऱ्या आमच्या मार्गदर्शनामुळे आपल्याला या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून कोणीही वंचित करू शकणार नाही. मग खऱ्या अर्थानं गावरान कुक्कुटपालन करायचे, व्यवसायाला करिअरचं ऑप्शन बनवून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर तुम्हाला योग्य मार्गदर्शनाची आवश्यकता आहे. यासाठी आपण तात्काळ संपर्क साधा. लखन सरांशी क्रमांक आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. त्याचबरोबर मित्रांनो, आपली मार्केटिंगची चिंता दूर करण्यासाठी आम्ही छत्तीस जिल्ह्यांचे छत्तीस व्हॉट्सअप ग्रुप तयार केले. तर आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर तुम्हाला मोफत जॉईन व्हायचं असेल तर एकच काम करा, व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट व स्वतःचं नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा. तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तात्काळ सामावून घेतल्या जाईल आणि तेही मोफत. त्याचबरोबर मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ होता की एकसष्ट ते एकशे वीस दिवसांच्या दरम्यान गावरान कोंबडीच्या लहान पिल्लांना काय द्यायचं आहे, ही माहिती कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. समस्या असतील पाठवा, येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून प्रामाणिकपणे सोल्युशन देण्याचा मी प्रयत्न करत राहील. व्हिडिओ हा आवडला असेल लाईक करा. कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून लिंक शेअर करत चला. राहिला असेल सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार आणि आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य मानत असाल तर कुक्कुटपालक बांधवांना विनंती करतो की अशी पोटाच्या तिडकीतून माहिती देणारा कुणीच नाही, म्हणून सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. आणि सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूला दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटील, या घंटील टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ या ठिकाणी आपणास मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.